नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये आज आपण एकदम टेस्टी आणि झटपट सोप्या पद्धतीमध्ये गुलाबजामुन कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करू. बऱ्याच वेळेस गुलाबजामुन करताना आहे ना एकतर ते कडक होतात आतून, नाहीतर कच्चे राहतात. पण आज इथे मी तुम्हाला सर्व बारीक सारीक टिप्ससह गुलाबजामुन कसे करायचे ते सांगणार आहे. तर रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. इथे मी तीनशे ग्रॅम मावा घेतलेला आहे. मावा घेतल्यानंतर तो आहे ना किसणीने किसून घ्यायचा किंवा मग एखाद्या चाळणीने चाळून घ्यायचा. आता यामध्ये बाइंडिंगसाठी दोन चमचे मैदा टाकायचा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर यामध्ये आपण दोन चमचे तेल पण टाकणार आहोत. तेलामुळे ना गुलाबजामुन खूप असे सॉफ्ट होतात आणि खायला पण असे खुसखुशीत लागतात. तर इथं मी दोन चमचे तेल टाकले. पोहे खायचा चमचा असतो ना त्याने टाकायचं. त्यानंतर हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. मावा मिक्स करत असताना हाताच्या तळव्याने छान असा तो मळून घ्यायचा. आपण जितका मावा छान मळून घेऊ ना तितका आपला गुलाबजामुन खूप सॉफ्ट आणि खुसखुशीत होतो. आता इथे हा गोळा असा तयार केलेला आहे मी. याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे, जसे तुम्हाला पाहिजे गुलाबजामुन त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. तर मी मीडियम साईज धरलेली, खूप जास्त बारीक पण आहे आणि खूप मोठे पण आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व गोळे करून घ्यायचे. त्यानंतर आता इथे आपल्याला पाक बनवायचा आहे गुलाबजामुनचा. कढईमध्ये मी दीड वाटी साखर टाकली आहे आणि तेवढंच पाणी टाकायचं आहे. यानंतर शेगडी पेटवायची आहे. साखर पूर्णपणे पाण्यामध्ये बुडाली पाहिजे असं पाणी टाका. इथे जर तुम्हाला साखर वजनी प्रमाणामध्ये पाहिजे असेल तर तुम्ही जितका मावा घेतला ना त्याच्या दुप्पट साखर घ्यायची आहे. तर मी दीड वाटी साखर आणि दीड वाटी पाणी घेतलं. त्यानंतर आता दुसऱ्या शेगडीवरती इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवते. तेलाऐवजी तुम्ही इथे साजूक तूप पण घेऊ शकता. आणि पाकाला पण छान उकळी आली आहे. पाच ते सात मिनटं पाक छान उकळू द्यायचा. साखर विरघळली की त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड टाकायची आणि शेगडी बंद करून टाकायची. खूप जास्त पाक उकळू नाही द्यायचा आणि हलकंसं तेल गरम करायचं आहे आपल्याला. मंद आचेवरती आपल्याला सर्व गुलाबजामुन तळून घ्यायचे. तेलामध्ये जितके मावेल तितके गुलाबजामुन इथे सोडायचे. दहा बारा गुलाबजामुन मी सोडले आणि हाताने मी कढई अशी हलवते, पण तुम्ही इथे रिस्क घेऊ नका. सांडशीने कढई पकडू शकता किंवा मग झाऱ्याने अशा प्रकारे गोल गोल करून आहे ना गुलाबजामुन आहे ना अशी मस्त सोनेरी गोल्डन रंगावरती तळून घ्यायचे. पण कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, मिडियम करायची नाही. एकदम लो फ्लेमवरती आपल्याला गुलाबजामुन जवळपास दोन तीन मिनटं छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे आणि एखाद्या मोठ्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर हलकासा पाक गरम असतानाच त्यामध्ये गुलाबजामुन टाकायचे. खूप जास्त कडकडीत पाकामध्ये गुलाबजामुन टाकायचे नाही. पाकामध्ये गुलाबजामुन टाकल्यानंतर जवळपास अर्धा ते एक तास आहे ना ते पाकामध्ये मुरू द्यायचे. त्यानंतर मग एखाद्या भांड्यामध्ये वाटीमध्ये काढून घ्यायचे आणि सजावटीसाठी मी इथे थोडे पिस्त्याचे काप टाकते वरतून. तर एकदम सॉफ्ट आपले गुलाबजामुन इथे झालेले आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये पण एकदम असे रसरशीत दिसताय, उचलून लगेच खावासा वाटतो. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.